हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 11वा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितं धर्म अविरुद्धो भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. भाषांतर, मी बलवानांचे बल आहे जे काम तसेच आसक्ती रहित असते. हे भरत श्रेष्ठ अर्जुन, धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. <clears throat> शब्द बघूया. बलम बलवताम च अहम, तर बलम म्हणजे बल, बलवताम म्हणजे बलवानांचे, च म्हणजे आणि अहम मी आहे. पण कसं ते बल? काम राग विवर्जितम, काम म्हणजे काम वासना, आणि राग, राग हा संस्कृत शब्द आहे, राग म्हणजे अनुराग, आसक्ती. तर विवर्जितम म्हणजे रहित. तर मी बलवानांचे बल आहे, ते कसं आहे ते बल? काम म्हणजे विषय वासना रहित आणि आसक्ती रहित आहे, ते बल भगवंत आहेत. आणि दुसऱ्या ओळीत दिलं आहे धर्म अविरुद्धो भूतेषु, जो धर्माच्या तत्वाविरुद्ध नाही, भूतेषु म्हणजे सर्व प्राणी मात्रांमधील काम म्हणजे काम जीवन, अस्मी मी आहे. भरत ऋषभ, तर हे भरत श्रेष्ठ अर्जुना. तर भगवंत हे ज्ञान अर्जुनाला देत आहेत. तर भगवान श्रीकृष्णांनी 7.8 ते 12 या 5 श्लोकांमध्ये आपल्या विभूतींबद्दल, शक्तींबद्दल भगवंत सांगता आहेत. तर ज्याद्वारे या सगळ्या शक्तींद्वारे भगवंत या जगताचं पालन करता आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की हा जो काम शब्द आहे त्याचा अर्थ आहे स्वजीविका आणि इतर गोष्टींची अभिलाषा, वासना, ज्याला इंग्रजीत लस्ट पण म्हटलं जातं. तर स्वजीविका म्हणजे माझं काही कार्य करताना मला काही गोष्टी आहेत, ते मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ही काय असते? काम भावना, काम वासना, इच्छा असते, मला हा उपभोग घ्यायची आहे. आणि राग म्हणजे काय? अनुराग, आसक्ती. तर एखादी इच्छित वस्तू प्राप्त झाल्यावर व्यक्ती आणखीन दुसरी वस्तू प्राप्त करण्याची इच्छा ठेवतो, त्याला म्हटलं जातं अनुराग, आसक्ती. राग या शब्दाचा आणखीन एक अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की भोग प्राप्त करण्याची अतितृष्णा ज्यामुळे चित्त दूषित होते. तर राग म्हणजे अनुराग म्हणजे अशी आसक्ती की भोग प्राप्त करायची खूप सारी तृष्णा, तहान, आणखीन पाहिजे आणखीन पाहिजे अशी. तर अशा भावनेमुळे काय होतं, चित्त जे आहे, आपलं मन आहे, अंतःकरण आहे, हृदय आहे, ते दूषित होत जातं. तर इथे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की भगवान श्रीकृष्ण पहिल्या ओळीत या श्लोकात म्हणता आहेत की बलम बलवताम चाहम काम राग विवर्जितम, म्हणजे जे बळ काम आणि राग या दोन्हींच्या रहित आहे ते बळ, तर व्यक्तीला ते बळ म्हणजे मी आहे. तर जो व्यक्ती आहे तो आपलं नियत कर्तव्य करतो, तर त्यामध्ये हे जे बळ आहे ते सक्षम बनवत असतं. तर कोणतंही कार्य करायला बळाची आवश्यकता असते. तर ज्याच्यामध्ये अशी कामवासना नाहीये आणि आसक्ती नाहीये, ते रहित जे बळ आहे ते बळ आहे ते म्हणजे भगवंत आहेत असं म्हणतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा मनुष्यामध्ये वासना असते, काम असतो किंवा अयोग्य वस्तू प्राप्त करण्याची आसक्ती असते, अनुराग असतो, तर त्यामुळे व्यक्ती आहे तो अयोग्य कार्य करतो आणि आपल्याला जी प्राप्त झालेली शक्ती आहे, बळ आहे, ते तो वापरतो. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की बलवानांचं बळ आहे मी, पण ते कसं बळ आहे, जे काम आणि आसक्ती रहित आहे, म्हणजे अयोग्य गोष्टींमध्ये वापरलेलं बळ ते भगवंत नाही. तसंच श्रील बलदेव विद्याभूषण दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत की धर्मविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, तर मी तो काम आहे ज्याचा उपयोग स्वतःच्या पत्नीपासून केवळ संतान उत्पत्ती करण्यासाठी केला जातो. धर्म अविरुद्धो. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण हा श्लोक समजवत आहेत. तात्पर्य वाचूया. बलवान मनुष्याने आपल्या बळाचा उपयोग वैयक्तिक म्हणजे स्वतःच्या आक्रमणासाठी न करता दुर्बलांच्या रक्षणार्थ, संरक्षणार्थ केला पाहिजे. तर जसं आपण नेहमी हे वाक्य ऐकतो, बळी तो कान पिळी, इंग्रजीत म्हणतात माइट is right. तर स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी व्यक्तीने आपल्या बळाचा वापर केला नाही पाहिजे.
दुर्बलांना त्रास त्यांनी कधीच दिला नाही पाहिजे. तर व्यक्तीने आपल्याला जी प्राप्त झालेली जी सत असत विवेक बुद्धी आहे त्याचा योग्य तो उपयोग करून सगळ्यांच्या कल्याणाची कार्य करायला हवीत. तर केवळ माझं महत्व प्रस्थापित व्हावं त्यामुळे दुर्बलांना त्रास देणं असं काही त्यांनी वागू नये. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे धर्मतत्वानुसार काम जीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नसून केवळ प्रजा उत्पादन करण्यासाठी आहे. त्यानंतर आपल्या संततीला कृष्ण भावना भावित करणे ही माता पित्यांची जबाबदारी आहे. तर प्रभुपाद इथे समजवतात आणि प्रवचनात पण समजवतात की संततीची अपेक्षा करणारे जे पती पत्नी आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीत मग्न राहायला पाहिजे आणि वरिष्ठ भक्तांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने जेव्हा त्यांना गर्भाधान संस्कार करायचा आहे त्याआधी हरे कृष्ण महामंत्राचा 50 माळा त्यांनी जप करायला पाहिजे आणि मगच गर्भाधान संस्कार केलं पाहिजे. तर जी स्त्री आहे जी आता माता बनू इच्छित आहे ती 50 माळा हरे कृष्ण महामंत्राचा जप करते आणि भगवंतांना प्रार्थना करते की या जपाद्वारे माझं गर्भाशय आहे ते स्वच्छ होऊ दे आणि त्यात निवास करायला एक आत्मा तुम्ही पाठवा. जसं आपल्याकडे एखादा पाहुणा येणार आहे तर त्याच्यासाठी जी ठेवलेली खोली आहे ती आपण स्वच्छ करतो, त्याप्रमाणे ह्या बाळाच्या ह्या आत्म्याच्या आगमनासाठी माता आहे ती हे भगवंतांचं नामस्मरण करून आपलं गर्भाशय आहे ते शुद्ध करते. जो पुरुष आहे, पती आहे, ज्याला आता पिता बनायचा आहे, तो पण हरे कृष्ण महामंत्राचा 50 माळा जप करतो. त्यावेळी तो भगवंतांना प्रार्थना करतो की हे भगवंता, असं बाळ आम्हाला द्या की ज्याच्यासोबत आम्ही सुद्धा तुमची भक्ती दृढपणे करत राहू आणि आम्ही प्रगती करू, एकत्रितरित्या प्रगती करू. तर गर्भधारणा झाल्यावरही ती जी स्त्री आहे तिला मार्गदर्शन केलं जातं की वैदिक शास्त्राचं तिने नियमितपणे श्रवण करावं, भगवद्गीता वाचावी, श्रीमद भागवतम वाचावं. भगवान श्रीकृष्णांच्या 10व्या स्कंधातील सगळ्या लीला आहेत त्या कृष्ण या श्रीकृष्ण या पुस्तकात आहेत, त्या सगळ्या वाचाव्यात. नेहमी वैदिक शास्त्राचं श्रवण करावं, कीर्तनाचं श्रवण करावं, आपल्यावर विविध संस्कार करावेत, गर्भावर संस्कार नीट होईल याची त्यांनी काळजी घ्यावी, कृष्ण प्रसाद आहार म्हणून तिने स्वीकारावा. तर हे सगळं वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाखाली तिने करायला पाहिजे. तर जे आपण देवघरात षड गोस्वामी बघतो, 6 गोस्वामी आहेत, त्यातले एक श्रील गोपाल भट्ट गोस्वामी आहेत. त्यांनी या संस्कारांवर एक ग्रंथ लिहिला आहे, सत्क्रिया सार दीपिका नावाचा. सत्क्रिया सार दीपिका. तर मनुष्यावर जीवनभरात कोणते संस्कार झाले पाहिजेत याचं मार्गदर्शन त्यांनी त्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. म्हणून इथे प्रभुपाद म्हणतायत की शेवटची ओळ वाचते आहे, आपल्या संततीला कृष्ण भावना भावित करणे ही माता पित्यांची जबाबदारी आहे. तर आपण ज्या बाळाला जन्म दिला आहे तो हे जे मनुष्य जन्म प्राप्त केलेला आहे त्यांनी, तर ते जन्म त्यांनी सफल करण्यासाठी माता पित्यांनी त्याला मदत करावी, मार्गदर्शन करावं. तर अशा प्रकारे आपला हा 11वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.